हॅलो गाईज, आम्ही चाललेलो आहात महाशिवरात्रीच्या यात्रेला. तर तुम्ही आमचा ब्लॉग नक्की पुढे बघत राहा. Thank you.
पैसा काय झाला? चलो हाय गाइस, चलते हैं गो.
तर हाय मित्रांनो, मी पुन्हा एका यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचा स्वागत करत आहे. तर आम्ही आज जातोय महाबळेश्वरच्या महा
अरे कहना क्या चाहते हो?
काय महाबळेश्वरच्या यात्रेला. तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू चालू राहा. तर चला मित्रांनो, आता आम्ही फायनली आम्हाला जाते म्हणजे ऊन पण लय पडत आहे, डोंगर थोडं दिसत नाही हे, तर त्या डोंगरांवरती चालत जातो, म्हणजे डोंगर चढून जात आहे. अरे अंगाला तर आताच स्पीड आहे, कारण ऊन पण लय पडलं आणि गरम पण जात आहे. ते आम्हाला येतं की नाही तर डोंगर बघूया. तर तुम्ही कंटिन्यू राहा, कंटिन्यू राहा. गाईज आत्ताच थकलो, तरी अद्याप आताच आमचा गाव पाठीमागे टाकलाय आम्ही. <laughs> आलीच नाही काय बोलायला पण माणसं नाही. नाही सरवायचा रे, नाही सरवायचा, मेलो मला नो. ट्रेनिंग चालू आहे यांची, ट्रेनिंग चालू आहे आर्मीमध्ये. बघ एक एक लाईनीतच चालतायत. आत बाहेर कोणीच नाही निघत, सगळे बघ. तर मित्रांनो आमचा प्लॅन नाही सक्सेस होणार, प्लॅन अनसक्सेस झाला. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही प्लॅन चेंज केलेला. म्हणजे तो प्लॅन असा होता की गावात एक म्हणजे तो धनेश आहे ना, त्यांचा मामा समज, त्याची गाडी एक होती आणि माझी एक होती. म्हणजे त्यांनी जर आत्ता फोन उचलला असता ना तर मग आम्ही दोन गाड्या घेऊन गेलो असतो. चालत नाही जायला मग गरज आम्हाला लागली, चालत जायला नसती गरज लागली. तर तो नाही फोन उचलत, तर फोन नाही उचलत, त्यामुळे मग आता आम्ही हे देवा हात पाय सुखाचं ठेव, इथं देवा आहे. तर फोन नाही उचलला, मग पुन्हा तो प्लॅन अनसक्सेस झाला. त्यामुळे आता मी पुन्हा चालतच जातोय. आता बघूया, आता प्लॅन नाही आम्ही दुसरा करणार, ओनली वन एकच प्लॅन ठेवणार की चालायचं म्हणजे चालायचं. तर चालू राहा आणि कंटिन्यू राहा, आणि आम्ही पण चालतोय, तुम्ही पण कंटिन्यू ब्लॉगमध्ये चालू राहा. <laughs> पार्टी मागं आहे तो बोलतोय प्रतापगडावर. <laughs> तर मित्रांनो खूपच आता दर्डीला लागतोय. अरे नाही वनवास रे वनवास.
खूप जुन्या काळामध्ये हा रोड होता, म्हणजे परिपूर्ण असं असं होतं, त्याचं सगळे कोसू कोसळून गेले दरी. तर जातोय आम्ही इथं, आम्ही ह्या रोडला आम्ही इथं खिंड बोलतो, भिशी खिंड. तर या खिंडीवर वांढरं पण लय असायची, ते बघ ते किती पुढं गेले. थकलं रे थकलं, मरायची बारी येते की काय. तर मित्रांनो, आम्ही पण कंटिन्यू चालत राहतो, तुम्ही पण ब्लॉगमध्ये कंटिन्यू चालू राहा. तर गाईज हा बोलते चला चला घरी चला. तारक ही बाई ही वाट, ही सरळ वाट आहे, ही आमचं पेडकावाडी ना. हां चालेल चालेल. ते उतरले खाली. एवढा मोठा डोंगर चढायचा हाय, हागलं. एवढा डोंगर चढून जायचा आहे. या डोंगराच्या पलीकडे अद्याप अजून म्हणजे आम्हाला काहीतरी लागेल, एक दोन तास लागेल जायला.
कुठं आहात?
तर मित्रांनो, तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू चालू राहा आणि आम्ही पण ब्लॉगमध्ये कंटिन्यू चालू राहतोय. मित्रांनो, काही क काही लोक दर्शन बिर्शन घेऊन येत आहेत, आले आले खा खाली पण उतरले. आमच्या पण जीवाला ओढ लागले की आम्ही पण कधी पोचतो आणि कधी दर्शन घेतो आणि कधी पुन्हा घरी येतोय. तर बोरावर जीव काढतोय. अरे भाऊ चल, थकलाय थकलाय पुरा खल्लास फायर.
गेटवर, अरे पण गेटवर भेटते, पण तोंडाला ते मास्क बीस लावून मला मी ओळखत मी ओळखत नाही तुला.
चला पाण्यावर जाऊया, पाण्यावर जातोय, पाण्यावर जातोय आम्ही इथं पाण्यावर जातोय. <laughs> ते बोलतात इकडं इकडं, आम्ही तर इकडचेच आहे, आम्हाला काय सगळं माहीत आहे, पण त्यांना असं वाटलं का तिकडं जात आहे. तर मित्रांनो, या डोंगरात ह्या डोंगर चढून अजून आबा अद्याप आम्हाला तिकडे जायचं आहे. तर आता आम्ही जातोय पाणी पिवाला.
मित्रांनो, आम्ही पण चालतोय आणि तुम्ही पण ब्लॉगमध्ये कंटिन्यू चालू राहा. तर भेटूया थोड्याच वेळाने. तर मित्रांनो, आता आम्ही
तर हाय मित्रांनो, मी पाणी पित आहे.
अरे खाली ओढ, खाली ओढ पाणी एकदा सोड आणि खाली टांगून ठेव भाई. वेट करतायत, वेट करतायत. हां, पी ना तसं पी. पहिला मात्र आपल्या परेश भाऊला द्या. परेश भाऊला लई थकलाय तो.
परेश भाऊ, पाणी प्या.
परेश भाऊ थकलाय लय जोरानी. या या आम्हाला या दोघी जण आम्हाला चालायला ताटपतच नाहीत.
बोलूय ना.
हाय गाईज, आम्ही तर आलो पुढे चालत. ते बघा आमचा भाऊ कसा डुलत येतात.
बोला
ते बघा कसे डुलत येतात. आम्ही तर आलो पुढे चालत, जामच थकले. हे बघा.
गाईज, मी पण ब्लॉग करून थकलो. आता
शाबाश बेटा.
बहिणीकडे मोबाईल दिले, जाम थकलो बराच.
बसाडू निकुंबा गोजाचे गत.
तर मित्रांनो, थोडासा आम्ही आराम करतोय, बसलोय आता. तर धनेश भाऊ पण लय थकलाय, <laughs> थोडासा आराम करतोय. नंतर मग कंटिन्यू चालत राहू ना आम्ही. तुम्ही पण ब्लॉगमध्ये कंटिन्यू चालत राहा.
आता
तर मित्रांनो, पुन्हा आम्ही प्रवास चालू ठेवतोय. तर चला गाईज, चला या.
देवी आहे ती जायलाच लागा देवात ना.
<laughs>
हा जायलाच लागत.
जायलाच लागतं रे पार्वतीच्या बाला.
पैसा.
नुसता पैसा
हा दफूंगा खागू पैसा मोठो पैसा पैसा दफूंगा.
<laughs> पैसा दपंग.
आगवायचा
काय काय काय
तेंगे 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 तेंगे
हे पहा आमचे जीवना पार माल नाही.
चाफे गाई नाही ती. तर मित्रांनो, खूप भारी वाटतंय, वारा पण लय सुटलाय, थोडं बरं वाटतंय. आता धसन चढून वरती आलोय, आता
अरे चालाय कर चालू.
माळावर आलोय. म्हणजे आता लगेच पोचून पाठीमाग डोंगर दिसतंय, त्या डोंगराच्या आतल्या साईडला इथून थोडासा मंदिर दिसतंय. तर तुम्ही, आम्ही पण चालत राहतो, तुम्ही पण ब्लॉग मध्ये कंटिन्यू चालत राहा. तर चालूया, भेटूया थोड्याच वेळाने.
चलो ये सको चलो ये सको हे सुख है.
Let's go.
महाबळेश्वरला.
आम्ही आहो आदिवासी.
डोंगर खोऱ्यात रहूर
आम्ही आऊ का आदिवासी.
हां आम्ही आहो कटर. तर मित्रांनो फायनली आता आम्ही पोचलोय. म्हणजे इथून काही दोन चार सेकंद पाच सहा सेकंद लागतील. आता इथं आम्ही पोचलोय, हातपाय धुतो आणि मग मंदिराकडे जाऊ.
चला.
तर मित्रांनो मी पाणी पिवायला आतमध्ये शिरतोय.
बघा.
तर आता जातो आम्ही नजारा बघायला.
मोदीचा इथे
अरे चल आता तुझं पाय उडत होतो तुझं.
ट्वेंटी टू वरचा कोणाला आहे इथे? पाचशे रुपया के तुलतुले लेगा.
पाचशे रुपया का तूर तुरा.
ये ठुना
तर गाईस खूप उंच हा धबधबा आहे. पासोळी इथं बघण्यासाठी खूप चांगलं वाटतं. इथं पर्यटक येतात इथंशी बघायला, भारी वाटतं. मित्रांनो आता फायनली पोचतोय, पोचलोच. यंदू काय तेवढी नाही यात्रा भरली. हमला हा फोटो ना व्हिडिओ चालू आहे. काय ग काय झालं? इकडे इकडे इकडे.
मित्रांनो, आत्ता आम्ही जातोय पुन्हा वरती. आता खाया पियाला घेतोय, म्हणजे काही मिठाई वगैरे घेतोय आणि त्यानंतर जाऊया घरी.
आम्ही या त्याच्या मामा गेला तर त्या ते लागत होते.
चला पाला पकोडा खायला. ते ते पकोड. चला ना, आलो इकडेशी.
काय रे का ना? आ चालून दे, चालून दे, पक्का सुरे. काय घेते? ज्यूस. काय मग, काय देतो का ना?
चला गेली ती बांगा.
हो.
तुकाट आंबाट तुराट याल तुराट लागा तर मम्माला तुराट. तसा ना ना.
आता फिर गोल गोल आता दोन्ही हातात.
हाय मित्रांनो, आत्ता जातो आम्ही घरी. तर मित्रांनो, हा ब्लॉग मी इथंच सेंड करतोय. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका मित्रांनो. तर फायनली let's go, चला टाटा, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर हाय मित्रांनो, आता आम्ही खातोय कलिंगड. तर आता मी फोडतोय. फोडू काय फोडू? डोक्यावर फोडू, डोक्यावर फोडू.
नाही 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 नाही.
मग ये प्रभू खलास. आ, हुई. तर या.
चला.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.